तर ही आहेत अळूची पानं अशी, जी आपल्याला भाजी करायची आहे त्यासाठी लागणार आहेत. तर हे घराच्या आजूबाजूला असतात अशी कोकणात प्रत्येकाच्या घरी. पावसाळ्यात खूप लागतात हे अशी अळू. तर आपण याच अळूची आता भाजी करणार आहोत.
कवळी पानं लागतात त्याला, कवळी.
आणि भाजीसाठी ही अशी कवळी पानं लागतात. हे बघा.
नमस्कार मंडळींनो, आपले स्वागत आहे आपला स्वाद आपली संस्कृती या आपल्या युट्यूब चॅनलवर. आम्ही आमच्या गणपतीसाठी आलो आहे आमच्या गावी मालवणात. आता मालवणात आलोय गणपतीला, ऋषी पंचमीला जी ऋषीची भाजी करतात म्हणजे अळूची भाजी बनवतात ना, त्या अळूची भाजी मी आज बनवत आहे. त्याच्यासाठी ही मी अळूची पानं आमच्या परड्यात आलेली ती आणली आहेत कट करून. आता त्याची मी भाजी बनवत आहे ते तुम्हाला. चला मग आता सुरुवात करूया. अळूच्या भाजीचं हे सगळं साहित्य आहे. अळूची पानं भाजीची, मका, शिराळी, भोपळा, भेंडे. याच्यामध्ये ना आपलं देठ येतात ना मोठी जाडी, ती देठ वगैरे भाजींची टाकतात, परत आंबाडे वगैरे टाकतात. पण सध्या आमच्याकडे जे साहित्य आहे त्याचे त्याच्याने आम्ही बनवत आहोत. त्याच्यात हे शेंगा शेंगदाणे म्हणजे शेंगा घेतल्यात ओल्या, त्याचे शेंगदाणे आम्ही त्या भाजीत टाकणार आहे. चिंच भिजवली आहे, चिंचेचा कोळ टाकणार आहे, गूळ आणि हे वाटप आहे खोबरं, कोथिंबीर, मिरची, लसूण, आलं. मी ही भाजी ना सगळी व्यवस्थित धुवून घेतली आहे पाण्याने, कारण गावी कसं माती असते भाजींना, तर ते धुवून घेतले. आणि ही आता मी अशा रीतीने सगळी भाजी कापून घेते पहिला. ही ऋषी पंचमीला ना भाजी करतातच गाव गावी आपल्या कोकणामध्ये, छान लागते. पण ही भाजी अशी पण खायला छान लागते आणि भाता वगैरे बरोबर ना मस्त लागते. आणि गावच्या भाज्या म्हणजे ताज्या फ्रेश असतात. एक कवळं आहे बघा एकदम.
कापताना पण छान कापलं जाते आणि मोठे मोठेच ठेवायची भाजीची, कारण आहे ना त्याच्यात शिजते ना, नाहीतर मग विरघळून जाणार. हा भोपळा घेतलाय, भोपळ्याची पण पाटची सालं काढून टाकूया आणि ह्याचे पण मोठेच काप करून घेऊयात. ह्या बघा, ह्या मस्त गावठी ना शेंगा आहेत, त्या उकडतात ना त्या आहेत. मग त्या, त्या मी आता ह्याच्यात सोलून टाकणार आहेत भाजीला. हे बघा, बघा कवळ्या आहेत अगदी, बघा छान कवळे आहेत. मके पण छान आहेत, अगदी कवळे आहेत बघा, असे साफ केलेत मी, बघा कसे आहेत. तर हे कापून घेते मके पण, बघा कसे कट होतात. असे मके ना खान खायला ना छान लागतात त्या भाजीमध्ये, अशा प्रकारे कट करून टाकलेले. ची पानं काढून ती धुवून घेतले पाण्याने. आता आपल्याला ही देठं ना साफ करायची आहेत. ती कशी ना, ही अशी वरची ती साल असते ना ती अशी काढून घ्यायची पातळ. हे बघा, आणि ही कट करून आपल्याला या भाजीत मग मिक्स करायची. हे बघा अशी निघते असं पातळ. ही अशी देठ आपण साफ करूया असं. ना भाजीमध्ये ते कापताना ना कापायची, छान बारीक कापायची भाजी सारखी, ह्याच्यातच शिजवायची आहेत आपल्याला. आता हे मी भाजी पानं कापून घेते बारीक अगदी, आपल्याला हे शिजत घालायची आहेत. आणि ना हे अळूच्या पानांना ना कापताना तुम्ही हाताला ना कोकमाचं कोकू कोकम किंवा चिंच असं आगूळ वगैरे ते लावा, कारण ना खाज येते ह्याच्या, म्हणजे पानांना खाज असते, या हातांना खाज येणार. अशी बारीक कट करून घेते सगळे आता पानं.
ही आपली पानं आता कापून झाली आहेत. आता मी देठ कापून घेते. देठ अशी बारीक कापून घ्यायची आपण. हे ना कुकरमध्ये थोडं पाणी घेतलं, तर त्याच्यात आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचे अळू कुकरला शिट्ट्या करून. भेंडे पण दोनच म्हणजे असे मोठे ठेवायचे आहेत ना, म्हणून दोनच भाग मी करून घेते. आणि असा मधनं चीर पाडायचा असा. हे बघ, ती पानक साफ केली ना तर कशी बोट झाली. हे वाटप वाटून घेते मी. ह्याच्यात ना ओली ही तिखट मिरची घातली आहे. कोण कोण मसाला पण घालतात, त्यानुसार घाला. आम्हाला तिखट आवडते म्हणून जास्त मिरच्या टाकल्या तिखटवाल्या. आता मी हे वाटप वाटून घेतलंय. वाटण असं बारीक वाटून घ्यायचं. गॅसवर मी एक भांड ठेवलेलं, त्याच्यात पाणी जरा तापत ठेवलंय. आता ह्या आपल्या भाज्या आहेत ना त्या त्याच्यात शिजवून काढायच्या आहेत, कारण ना त्या मी त्या कुकरमध्ये अळू बरोबर लावल्या नाही, कारण त्या मग मऊ झाल्या असत्या. ह्या अशाच पाण्यामध्ये शिजत घालायच्या भाज्या, शिजवून घ्यायचे. आणि ना ह्यांना ह्या भाजीला तेल लागत नाही, ते पाण्यातच करतात. पण मी वरतून फोडणी ना लसणीची फोडणी घालणार आहे फक्त, ते बाकी हे सगळं पाण्यातच शिजवून घेणार आहेत भाज्या. थोडस चवीला मीठ टाकते भाज्यांमध्ये आणि हे सगळं मिक्स करून ना ह्या थोडं शिजवून द्यायच्या अर्ध्या, मग त्याच्यात अळू टाकायचे आपलं अर्ध शिजवलेलं अळू. आता आपण बघूया आपली भाजी शिजत घातलेली. बघा व्यवस्थित उकळी आली आहे आणि शिजली आहे अर्धी. आता ह्याच्यात मी अळू आपला शिजवलेला अर्धा ना तो घालून घेते. सगळं आता मी मिक्स करून घेते सगळ्या भाजीत.
आता ह्याला परत झाकण ठेवून मी एक उकळी चांगली काढून घेते. मग आपल्याला सगळं वाटप लागतं. आपण बघूया आपली भाजी. भाजीला आता आपल्या चांगली उकळी आली आहे. आता ह्याच्यात आपण ते वाटप वाटलेलं टाकून घेऊया. वाटप घातलंय मी. आता हे मिक्स करून घेऊया आपण. हा चिंचेचा कोळ आहे तो घालून घेते. आणि हे आपलं गुळाचं पाणी आहे, गुळ आहे हा, तो घालून घेते. म्हणजे आंबट गोड तिखट छान होते ही भाजी. आणि चवीप्रमाणे मीठ ठेवले. फोडणीला तेल लसूण घालणार आहे. ते तेल तापलं आपलं, त्याच्यात मी लसूण घालून घेते. लसूण चांगली लाल थोडी होऊ दे, मग आपल्याला त्याची फोडणी मारायची आहे त्या भाजीला. आता मी लसणीची फोडणी मारते याच्यात. झाकण ठेवते झाकण. आता आपली भाजी बघूया, कारण आपण लसणीची त्याला फोडणी मारली आहे ना, बघा किती छान लसणीचा पण म्हणजे चांगला फोडणीचा वास वगैरे येतोय आणि छान भाजी आपली झाली आहे. अळूची भाजी आपली छान झाली आहे. ही ऋषी पंचमीला करतातच कोकणामध्ये अळू. अशा प्रकारे बघा आपली ऋषीची भाजी तयार आहे. मस्त लागते ही, अशी पण खाल्ली तरी छान लागते. तुम्ही आमच्या असं भाजी बघून आवडली तर ह्याला लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा. चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा.